सर नमस्कार.
नमस्कार माझं नाव गोपाल अरुणराव इंग
आज आपण ही जी बाग पाहतोय ही टोटल किती अ, वर्षाची बाग आहे सर?
ही बाग पाच वर्षाची बाग आहे मी एस सी टी वैदिकचा याला बेसल डोस भरलेला आहे साडेतीन किलोचा पर झाड हम्म.
पाच वर्षामध्ये असे सेटिंग झाली होती का सर?
नाही सेटिंग भरपूर प्रमाणात झाली झाड पण भरपूर प्रमाणात डेव्हलप झालं साडेतीन किलोच्या मानानं त्यांना काहीच सोडलं नाही डेव्हलप भरपूर झालं पहिल्यांदा झालं
हां हां. ओके. पाच वर्षामध्ये पहिल्यांदाच असं झाले. म्हणजे सेटिंग झाली, झाड पण चांगलं झालं.
झाड पण चांगलं
एवढा प्रचंड पाऊस चालू होता. टँकर येणे अशी काही समस्या वाटते का?
नाही कँकरचं प्रमाण बगीच्यात नाही काहीच नाही उलट हे पानाला चकाकी भरपूर आहे प्रकाश संश्लेषणाची क्रिया भरपूर प्रमाणात चांगल्या प्रमाणात होत आहे ती गड बिलकुल नाही एकही लिंबू असं खाली पडलेलं नाही आहे माझं
हं. हं. ते.
डेव्हलपमेंट म्हणजे अ, त- बागेमध्ये जी वाढ झाली ब्रँचेस जी वाढ झाली चौकोन ती जवळपास दीड दीडपट झाली.
हां. हां. ओके.
त्याचे खोड जर पाहिलं खडा खो जे खोड आहेत ना निंबुनीचे एकदम चकाकी आली तिच्यावर.
हां.
तर खाली अ, जे सरांनी जी गोष्ट पाळली बागेमध्ये तणनाशक न वापरता जे अ, तिच्या बागी ब- बगीच्यामध्ये जे अक्षरशः जो गालीचा आहे तणाचा तो तसाच ठेवता त्याचे साईड इफेक्ट न होता त्याचा सुंदर असा रिझल्ट म्हणजे कुठंच फळगळ नाही आहे सीएन रेशो जर बरोबर असेल म्हणजे जर कुठलीही नायट्रोजनची मात्रा कार्बनच्या प्रमाणापेक्षा जास्त नसेल तर त्या बागेमध्ये फळगळ होत नाही.
हां. हां, हां. हां, हां, हां. हां. हं. हं.
ते गणित या बागेमध्ये परफेक्ट शंभर टक्के बसतं असं मला वाटतं.
त्या झाडाखाली. तर कुठेही आपल्याला फळ जे आहे ते बिलकुलही गळ झालेली दिसत नाही.
हम्म, हम्म. हम्म. दिसत. विशेष म्हणजे पाच वर्षाची बाग आली नाही.
हां.
सर म्हणत आम्ही जी बाग ज्या हिशोबाने लावली उत्पादनाच्या हिशोबाने जी लावली होती ती अजून त्यामध्ये दिसत नव्हतं.
हां.
पण जेव्हा एस सी टी वैदिक तंत्रज्ञान सरांच्या इकडे आलं तेव्हापासून जे बदल झालेले रिझल्ट बागेमध्ये दिसतात आणि जितका खर्च आला तितका वसूल झाला.
हं, हं, हं. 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 हं.
याच्यानंतर दुसराही बेसोडो सरांनी आता टाकलेला आहे जे आता उन्हाळ्यासाठी निंबूचं व्यवस्थापन आहे.
हं. हं. म्हणजे हो.
तर आता याची हार्वेस्टिंग होईल दोन चार दिवसामध्ये आणि जसा पावसाळा कमी होता बाग तानावर चालली जाईल.
हं. धन्यवाद सर.
धन्यवाद सर.
धन्यवाद.